पांडूच्या दशक्रिया विधी गेले आपण सर्व श्रोतावर्ग, पांडूचा परिवार तुपे परिवार. तसं आता पांडूबद्दल सांगायचं म्हटलं तर सोप्या भाषेत आपण कोणत्या योनीत जन्माला आलो हे महत्वाचं नाहीये. आपण जन्माला आलेला प्रत्येक हा जीव आहे, हा जीव आपल्या जन्मापासून मृत्यूपर्यंत काय कार्य करतो हे महत्वाचे. मग ते योनी कोणती असू द्या, पशु पक्षी माणूस कोणीही असू द्या. तर पांडूचं कार्य बघितलं तर पांडू तुपे परिवाराकडे आषाढी एकादशी दिवशी आला असं मी ऐकलं बरं. आणि पांडूचं देहावसान म्हणजे पांडूचा अंत्यविधी हा निर्जला एकादशी दिवशी झाला, हे आपल्या सर्वांना ज्ञात आहे. आणि हा निव्वळ योगायोग नाहीच आहे माझ्या मते तरी, हा निव्वळ योगायोग नाही. त्याच्या थोडंसं पुढे जाऊन महाराज मी सांगते, येणं आषाढी एकादशी दिवशी, जाणं निर्जला एकादशी दिवशी, आणि तो जर जीवच आहे, आपल्यासारखा जीवच आहे, तर त्याचा 13वा विधीचा कार्यक्रम कधी आलाय आपल्याला माहिती आहे का? पांडूचा 13वा विधी हा आपले जगद्गुरु तुकाराम महाराज यांचा दिंडी सोहळा जेव्हा निघणार आहे त्या दिवशी आलेला आहे. आणि पांडूचा 14वा विधी अख्ख्या जगाची जननी माऊली ज्ञानेश्वर महाराज यांच्या दिंडी प्रस्थानाच्या दिवशी आलेला आहे. हा निव्वळ योगायोग समजू नका. इथं आता महाराजांनी सांगितलं की श्वान हा शब्द वापरूच नका. योनी कोणती आहे हे महत्वाचं नाही, कार्य काय केलं हे महत्वाचं आहे. आता तो तसं बघायचं झालं तर रामायणातलं उदाहरण आहे, जटायू हा बोलायचा मला अधिकार नाही पण आपल्याला समजावं म्हणून सांगते, जटायू हा पक्षी होता आणि तो गिधाड या जातीत जन्माला आला होता. हे बोलण्याचा अधिकार नाहीये, फक्त आपल्या सगळ्यांना समजावं म्हणून मी माफी मागून बोलते. पण तरी पण भगवंताने आपल्या श्रीराम प्रभूंनी उद्धार केला. आणि जवळचं जर उदाहरण सांगायचं झालं तर आपल्या माऊलींनी रेड्याच्या मुखातून वेद वधवून घेतले, त्या रेड्याची समाधी देखील आपल्याच भागात आहे. म्हणजे आपण माणूस आहोत हे काही विशेष नाही, पशु पक्ष्यांना देखील तेवढाच मोक्ष मिळतो ज्याच्या त्याच्या कार्यानुसार. आणि दुसरी गोष्ट, आपल्या घरी महाराजांनी सांगितलं देव यावा, देव यावा, आपल्या देवाकडे जावं नाही वाटत, पण नाही वाटलं तरी आपल्याला जावं लागणार आहे. जर एवढं कार्य चांगलं केलं, तुपे परिवाराला जे प्रेम दिलं, तसं आपण देखील, मी म्हणते बाकीचं जाऊ द्या, गावाचं जाऊ द्या, आपल्या तालुक्याचं जाऊ द्या, जिल्ह्याचं जाऊ द्या, पण आपल्या कुटुंबासाठी तरी किमान आपल्या आईवडिलांसाठी तरी तुम्ही काहीतरी करा. आता आल्यावरच महाराजांचं आमचं बोलणं झालं की आपलीच मुलं आपल्या दशक्रियाविधी करतील की नाही याची शंका आहे. पण खरंच तुपे परिवाराने एक खूप कौतुकास्पद हे जे कार्यक्रम ठेवला आहे ते खरंच कौतुकास्पद आहे. आणि दुसरी गोष्ट, देव आपल्या घरी यावा असं वाटत असेल तर तेवढी भक्ती देखील आपली पाहिजे. तुपे परिवारातील मग पत्रकारांशी तर माझा नेहमी संबंध येतच असतो काही कार्यक्रमाच्या माध्यमातून, पण आमच्या सीमाताई त्यांना प्राण्यांविषयी एवढी आपुलकी, आस्था खूपच आहे. मी ते जवळून पाहिलंय त्यांना. आणि दुसरी गोष्ट, त्या पंढरीच्या पांडुरंगाच्या एवढ्या निस्सीम भक्त आहेत, खूप म्हणजे खूप, मला ते शब्दात सांगणं शक्य नाही सीमाताईंविषयी. आणि ती तेवढी भक्ती होती म्हणून पांडुरंग त्यांच्या घरी आला. ही काही आपल्याला सहज वाटणारी गोष्ट नाही. जर पांडुरंग आपल्या घरी यावा असं वाटत असेल तर आपल्याला सुद्धा संत व्हावं लागतं. जसं सेवा सीमाताईंनी आणि अनिल सरांनी केली तशी सेवा काही का होईना आपल्या घरच्यांविषयी, प्राण्यांविषयी आपल्याकडून घडावी. पांडूच्या जाण्यामुळं तुपे परिवाराला जे दुःख झालं आहे त्याच्यात मी, माझा डांगे परिवार 100% सहभागी आहे. आणि महाराजांनी जे आपल्याला एवढं 2 तास प्रवचन दिलं त्याच्यातून तुम्ही अगदी प्रेम या शब्दावर जरी सगळं घेतलं तरी एवढा दिलेला वेळ आपला करणी लागेल असं मी समजते. एवढं बोलून थांबते. रामकृष्ण हरी.